सार्वजनिक व घरगुती गणपती बाप्पांचे दर्शन. ठिकाण वडाळा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा सहनिरीक्षक सुरेश गणपत काळे यांनी वडाळा विधानसभा क्षेत्रातील ममता सोसायटी, म्हाडा वसाहत, भाटिया निवास, म्युनिसिपल चाळ, किडवाईनगर, भिंडीवाला बिल्डिंग, मराठा सोसायटी आणि आसपास परिसर येथील सार्वजनिक व घरगुती गणपती बाप्पांचे दर्शन घेतले व सर्वांच्या आयुष्यातील विघ्न दूर करून सर्वांना सुख, शांती, समृद्धी, उत्तम आरोग्य लाभो अशी गणरायाचरणी प्रार्थना करत सर्वांना गणेशोत्सवानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर व कॅमेरामॅन गणेश दळवी.